शेतकरी मित्रांनो राम राम. अशा प्रकारे सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे जे काही सोयाबीनचे पानं आहेत तर ते पिवळे झालेले आहेत. भरपूर सारे शेतकरी मला विचारत आहेत की याच्यावरती नेमकं आपण काय उपाययोजना करू शकतो. मित्रांनो, आता याचा जर विचार केला तर या पानावरती आपल्याला असे हिरवे डाग, त्याच्यासोबतच पिवळे डाग पाहायला मिळतात. कधी कधी पानं पूर्ण पिवळे असतात तर तो काही रोग नसतो मित्रांनो, तर ती अन्नद्रव्याची कमतरता असते. परंतु अशा प्रकारे जर तुमच्या सोयाबीन पिकाचे पानं पिवळसर झालेले असेल तर आपल्याला चिंता करणं गरजेचं आहे, थोडं घाबरणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, हा येलो मोझॅक व्हायरस आहे आणि आतापर्यंतचं या व्हायरसला 100% कंट्रोल करू शकतो असं कुठलंही औषध आपल्याला उपलब्ध नसल्याचं पाहायला मिळतंय. तर त्याच्यासाठी काय उपाययोजना करू शकता मित्रांनो? सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, हा पूर्ण प्लॉट तुम्ही इथं पाहून घ्या. या पूर्ण प्लॉटमध्ये सोयाबीन पिकाच्या कुठेही हा व्हायरस आलेला नाही. परंतु एकंदरीत जर विचार केला तर आपल्याला हे एक झाड इथं पाहायला मिळतंय, त्याच्यासोबतच इथं एक साईडला हे एक झाड पाहायला मिळतंय, त्याच्यासोबतच इथं एक हे झाड, ह्या झाडाला सुद्धा व्हायरसचा अटॅक झालेला आहे. मित्रांनो, ह्या व्हायरसला नियंत्रित करण्यासाठी सगळ्यात अगोदर जर तुमच्या शेतामध्ये असे 2-3 झाडं दिसत असेल तर सगळ्यात अगोदर हे जे काही व्हायरसयुक्त झाडं आहेत तर ते उपटून आपल्या शेताच्या बाहेर कुठेतरी लांब दफनून देणं गरजेचं आहे किंवा लांब फेकून देणं गरजेचं आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे मित्रांनो, हा जो काही व्हायरस आहे तर एका झाडापासून, आता तुम्ही इथं पाहू शकता या झाडावरती व्हायरस आहे, परंतु ह्या झाडावरती आपल्याला व्हायरस पाहायला मिळत नाही, हे झाड ओके. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर हा जो काही व्हायरस आहे तर ती प्रसारित करणारी रस शोषण कीड असते मित्रांनो. तर त्या किडीचा जर विचार केला एकंदरीत तर पांढरी माशी महत्त्वाची, म्हणजे पांढरी माशी आपल्या सोयाबीन पिकावरती तिथं जास्तीत जास्त आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काम करायचं काय आहे, जी पांढरी माशी आहे तर त्या पांढऱ्या माशीला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं कीटकनाशक सध्याच्या काळामध्ये जर हा येलो मोझॅक व्हायरस तुमच्या सोयाबीन पिकामध्ये दिसून येत असेल तर पांढरी माशी नियंत्रित करा मित्रांनो. पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी एक चांगलं कीटकनाशक सांगतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही डायन्थिरॉन प्लस प्रायरीप्रॉक्झिफेन हा घटक असलेलं कोणत्याही चांगल्या कंपनीचं एखादं पांढरी माशी नियंत्रित करण्यासाठी तुम्ही कीटकनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये GSP कंपनीचं SLR 525 या नावाचं कीटकनाशक पाहायला मिळते. तुम्ही 25 ते 30 मिली SLR 525 या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा आणि एकंदरीत पांढरी माशी नियंत्रित करा. पांढरी माशी नियंत्रित झाल्यामुळं हा जो काही व्हायरस आहे तर तो एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचणार नाही, म्हणजेच जागेवरती स्टॉप झालेलं पाहायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, असे जे पिवळे झाडं पडलेली असतात तर ते आपल्याला शेताच्या बाहेर उपटून फेकून देणं गरजेचं आहे. याच्यावरती दुसरा तिसरा कुठलाही उपाय नाही. आणि जी काही रस शोषण करणारी कीड आहे जी व्हायरसला प्रसारित करते तर तिला नियंत्रित करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा जर व्हायरस पूर्ण प्लॉटमध्ये जर बसला त्याला फुलं तर लागतील, परंतु प्रॉपर शेंगा तिथं भरणार नाही आणि एकंदरीत ऑलरेडीच आपल्या सोयाबीन पिकावरती तिथं जास्त खर्च झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर तो खर्च आटोक्यात आणण्यासाठी आपलं उत्पादन तिथं थोडंफार वाढलेलं पाहायला उत्पादन आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. परंतु एकंदरीत हा व्हायरस जर जास्त अटॅक जर झाला तर आपलं उत्पादन अचानक कमी तिथं होऊ शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठलाही माझा त्याच्यामध्ये स्वार्थ नाही, परंतु हा शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, परंतु इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.